पाठीशी माझ्या भावाप्रमाणे उभे राहिले, माझ्या नाताला शिक्षणाची घेऊन गेले. फक्त मला एवढाच अभिमान आहे का भावाने माझ्या पाठीशी उभे राहिले, हेच मला अभिमान आहे. उभे राहिले, माझ्या नाताला शिक्षणाची घेऊन गेले. फक्त मला एवढाच अभिमान आहे का भावाने माझ्या पाठीशी उभे राहिले, हेच मला अभिमान आहे.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ या चिन्हावर मी आपल्या समोर आपल्या गावामध्ये मताच्या रूपाचे आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या या गटामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून दौऱ्याला सुरुवात केली. अजूनही बरीचशी गावं आहेत. आपलं लौकिक गाव माझ्या दृष्टीने आमचे अतिशय जवळचं आणि प्रेमाचं गाव आहे. त्या गावात अनेक माझे नातेवाईक आहेत. अनेक वेळा इथे येण्याची संधी जरी असली तरी खासदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली तेव्हा तेव्हा या गावात मी आलो. आज माझ्यासोबत अनेक माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आपल्या तालुक्यातील एक युवा नेतृत्व पूर्वाताई वळसे, त्याचप्रमाणे भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब थोर बाळासाहेब भेंडे, संजू शेठ थोरात, रवींद्र करंजखेले, प्रवीण खिलारी, त्याचप्रमाणे विष्णू काका हिंगे, प्रवीण थोरात, अरुणराव गिरे, सचिन थोरात, सचिन बांगर, काय आडनाव चुकतात माझे आज.
सचिन थोरातच आहे.
<laughs> हा, ती जोडी आहे, त्यामुळे तर प्रवीणला बांगर म्हणून आणि याला थोरात म्हणून, आणि सुनील बानकेले, नवनाथ थोरात, भाऊसाहेब सावंत आहे नाही का, आणि सगळी मंडळी या ठिकाणी आहे, देवीदासजी दरेकर आणि सगळेच माझे ग्रामस्थ.
सचिन आणि थोरात.
आमचा अनिल आहे, त्यांचे सगळे सहकारी आहे, आमचे सगळ्यात तरुण सहकारी आहे. आता अतिशय वेगळं वातावरण आहे, प्रेमाचं वातावरण या गावामध्ये आहे. दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं यापूर्वी तसे विकास कामाला आपण प्राधान्य देण्याचं काम मी असेल, आदरणीय वळसे पाटील असेल, आम्ही दोघांनी कुठलाही मतभेद पक्षभेद न करता आणि आदरणीय संजू शेठ थोरात आणि भाजप त्यांची सगळी टीम कुठलाही मतभेद न करता प्रामाणिकपणे या गावाला आपलं योगदान देण्याचं काम केलं.
आणि यापुढं मला आनंदाने सांगावं असं वाटतं, वळसे पाटलांची कारकीर्द तुम्ही सगळ्यांनी पाहिली. पस्तीस वर्षे एका लोक विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये आपलं नेतृत्व करत असताना जेवढं जेवढं शक्य होईल त्याहीपेक्षा महाराष्ट्रातल्या इतर आमदारांच्या तुलनेमध्ये सर्वाधिक जास्त कामं करण्याची त्यांना संधी आपल्या तालुक्यात मिळाली. त्यांना त्यांच्या बरोबरीनं पुढच्या काळामध्ये मी सुद्धा केंद्राचा निधी, राज्याचा निधी आणि आदरणीय वळसे पाटील, संजू सेठ थोरात आम्ही सगळे सगळं काय विसरून आपल्या ह्या तालुक्याच्या विकासासाठी एकत्र येण्याचं ठरलंय. जसं वर ठरलंय तसं आम्ही खाली ठरलंय. आणि प्रत्येक गावामध्ये कुठेही काम प्रलंबित राहणार नाही, बाकी राहणार नाही. सगळ्या गावाला विकास कामाच्या माध्यमातून न्याय मिळेल. मला समोरच्या उमेदवारावर काही बोलायचं नाही, फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही निवडून दिलेला खासदार हा लोकांसाठी उपलब्ध असला पाहिजे. तुम्ही निवडून दिलेल्या खासदाराच्या माध्यमातून गावागावामध्ये निधी आला पाहिजे. तुम्ही निवडून दिलेला खासदार लोकांच्या अडीअडचणीला धावून आला पाहिजे. ही माफक अपेक्षा मतदारांची असते. दुर्दैवानं ती माफक अपेक्षा आपल्या पाच वर्षामध्ये फोल ठरली. एकही काम, एकही गावभेट, एकही फोन, कोणाशी संपर्क नाही असा खासदार जर आपल्याला लाभला, हा बेटा thank you. बघा कोल्हेने काय दिलं नाही, पण या बिचाऱ्याने मला काहीतरी दिलं बघा. आणि म्हणून मी या निमित्तानं काही जास्त लांबलचक भाषण करायला नाही असं काही नाही. आपण सगळी प्रेमाची मंडळी आहे. तेरा तारखेला या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे. चुकीचा उमेदवार निवडून दिला, आपला मतदारसंघ पाच वर्ष मागं गेला. आपल्याला ती पुन्हा चूक करायची नाही. विकासाच्या पाठीमागं जाऊन आपल्याला विकास करून घ्यायचा. समोरच्याकडे मुद्दे काही नाही, फक्त स्वाभिमान, निष्ठा, संसदरत्न, भावना या गोष्टी आपलं पोट भरणार नाही. आपल्याला आपल्या गावाचा विकास करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला भरघोस मतानं विजयी करा एवढीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.